वळूयात पुढच्या बातमीकडे. मोटारसायकल चोरणाऱ्या अल्पवयीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 2 चोरट्यांकडून 13 मोटारसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत. नेरुळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चौकशीमध्ये 13 गुन्ह्यांची उकल करण्यात आलेली आहे. नवी मुंबईच्या नेरुळमध्ये मौज मजेसाठी मोटारसायकल चोरी करून पेट्रोल संपेपर्यंत वापरणाऱ्या 2 अल्पवयीन चोरट्यांना नेरुळ पोलिसांनी अटक केलेली आहे. नेरुळ पोलीस ठाण्यामध्ये मोटारसायकल चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक चौकशी केली असता एकूण 13 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आलंय. सर्व 13 मोटरसायकल देखील पोलिसांनी हस्तगत केल्यात.
दिवस आपण टेक्निकल अनालिसिस तसेच गोपनीय बातमीदार यांच्याकडून माहिती घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये टाटानगर झोपडपट्टीमध्ये काही संशयित आरोपी राहतात याची माहिती मिळाल्यानंतर आपण तिथे ट्रॅप लावला होता. या ट्रॅपमध्ये आपल्याला दोन आरोपी मिळून आले होते आणि ते दोन्ही आरोपी हे विधी संघर्ष बालक आहेत. त्यांनी या मोटरसायकल चोरीची कबुली दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढील तपासामध्ये त्यांनी इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून देखील 12 वाहनं चोरी केल्याची कबुली दिलेली आहे.
यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहे. कविता, काय अधिकचा तपशील आहे या संदर्भात?
मजेसाठी मोटरसायकल चोरी करून पेट्रोल संपेपर्यंत वापरणाऱ्या या दोन चोरट्यांना जे आहे नेरूळ पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि ताब्यात घेतल्यानंतर जे आहे त्यांच्याकडून 13 गुन्ह्यांची उकल जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास जो करत असताना तांत्रिक तपास आणि गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार हे जे आरोपी होते हे टाटानगर झोपडपट्टी विभागात राहत होते आणि त्याच ठिकाणी जे आहे नेरूळ पोलिसांनी सापळा रचत जे आहे या आरोपींना ताब्यात घेतलेले आहे आणि चौकशी अंती जी आहे त्यांनी या मोटरसायकल चोरी केलेली असल्याची जी आहे ती कबुली दिलेली आहे आणि त्यानंतर जे आहे 13 गुन्ह्यांची उकल जी आहे ती नेरूळ पोलिसांकडून करण्यात आलेली असून मोठं यश जे आहे ते पोलिसांना भेटलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरच नेरूळ पोलीस जे आहे ते या प्रकरणाचा अधिक तपास करताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. जान्हवी.
अगदीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.